तुम्हाला सांगतो, रेट आहे त्या सीझनमध्ये आपण काय करणार आहे, रेट आहे तर त्यावेळेस शिल्लक राहते बऱ्यापैकी. आता पाठीमागल्या 7 ते 8 महिन्यात दुधाचा रेट 25 ते 26 रुपये, पशुखाद्याचा दर 1750 रुपये 50 किलो बॅग.
बरोबर. बरोबर.
मग हे जर तुम्हाला सांगतो दुधाचं आणि खाद्याचं जर लेवल काढली, खाद्य पशुखाद्य ही शेतकऱ्याच्या अंगावर चढले.
बरोबर आहे.
त्यामुळं हा व्यवसाय कसा आहे, कंटिन्यू ठेवला पाहिजे सातत्यानं, रेट असो किंवा नसो.
सातत्य,
नाही वाटत कधी. एकत्र कुटुंब चांगलं वाटतंय. एक जण बाहेर गेलं तर एक जण घरी थांबतंय. तसं एकत्र वेगळं कुटुंब असल्यावर कसं असतंय, पुढे गेलं तर मागं कोण नसतंय.
बरोबर आहे.
त्यामुळे एकत्र कुटुंब असलं तर पुढे गेलं तर मागं बघतील सगळी.
तर मग ही वेल झालेली गाई लाखाची आणायची, व्यवस्था त्याची केलेलं नसल्यामुळं ती गाई परत 20,000ला 30,000ला द्यायची.
बरोबर.
तोटा किती झाला, ते 70,000 रुपये. मग ही 70,000 रुपये ते दुधाचं झालेलं नसते ना.
नाही, बरोबर.
दूध विकलेलं असतं त्याने 20 ते 30 हजाराचं.
बरोबर.
बाकीचं ते 40,000 लॉसमध्ये जातो तो.
अशा ते दुधाचा पैसा बी काय राहिलेला नसतो,
पैसा शिल्लक राहिलेला नसतो.
कुठलं का आमच्या सासऱ्यांची पण मदत असते आमच्या बरोबर. ती शेण वडतात, आम्ही दोघ जण शेण भरून टाकतोय, पुन्हा वैरण टाकायची, पुन्हा दूध काढायचं, दूध काढून झाले की बाहेर बांधायची गुरं पाण्यापासून.
हा, म्हणजे पाणी बांधून गुरं बाहेर बांधायची. बरं. तुम्हाला नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर या गावामध्ये आलेलो आहे. तसं बघितलं तर मित्रांनो, हे नंदेश्वर गाव दुष्काळग्रस्त भागामध्ये येत आहे आणि ह्या गावामध्ये एक अशी मुलाखत आपण आगळीवेगळी घेण्यासाठी आलो आहे की या ठिकाणी आपण बघत असतो की मुक्त गोठा असतो. तर ह्या शेतकऱ्यांनी एक असं वळण लावलं की मुक्त गोठा करणार आहेत, परंतु त्याच्या आधी बंदिस्त गोठ्यात कसं यशस्वी होता येते आणि बंदिस्त गोठ्यामध्ये स्वच्छता किती महत्त्वाची आहे ही यांनी या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, आपण आपला जास्त वेळ घेणार नाही, तर आपला नवीन जर कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अशा नवनवीन अनुभव, नवनवीन मुलाखती आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपण त्यांना विचारू. नमस्कार सर.
नमस्कार.
आपला परिचय?
माझं नाव संजय गुंडीबा गरंडे.
बर.
राहणार नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां, बरं सर, आपण आता मला सांगा की ह्या गायी तुम्ही केलेल्या आहेत, तर सुरुवातीला तुम्ही गाय कुठून आणल्या आणि ह्या गायीची गोडी तुम्हाला कशी लागली?
2008 साली दोन गायी केलत्या.
बर.
एक सांगोला बाजारातून आणि एक इथून घरगुती आणलेली होती. आणि ते वेला झालेल्या होत्या.
बर.
नंतर वेल्यानंतर एका गाईला एक पाडी झाली, एकीला पार्टी आणलेली होती.
बर. हां हां हां.
मग ती एक पाडी सांभाळून एका पाडीची गाय तयार केली, दोन्हीची तीन केली.
बरोबर.
ते नंतर दोन गायी होते ते गाभण घालवून वेला झाल्यानंतर परत त्या दोन्हीला पण पाड्या झाल्या.
हां हां हां, म्हणजे 5 झाल्या टोटल.
एकूण 5 झाल्या. अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, आम्ही पाड्या झालेल्या विकल्या नाही त्या, आणि पाड्याशा ज्या गाया करायचं म्हणूनच पाड्या आम्ही चांगल्या पद्धतीने सांभाळल्या. आणि गाय विकत घेऊन त्या गायचे पैसे फेटत नाहीत.
हां हां हां
पाडी तयार करून तुम्हाला सांगतो, पाडीचं त्याचं त्याचं गाय केल्यानंतर ती आपणाला बऱ्यापैकी उत्पादन मिळते.
हां, म्हणजे नवीन एखादी गाई लाखाची 1.5 लाखाची घेण्यापेक्षा एखादी लहान पाडे तिचं संगोपन करून मोठी करून ती गाय करून आपण हा व्यवसाय चालू करू.
व्यवसाय चालू करायचा. एक आपण लाखाची गाय घेतल्यानंतर एका वेतात तिचं लाख रुपये फेटत नाहीत. हं? तिचं पैसे फेटणार किती? 30 ते 40 हजार रुपये. मग ती पुढच्या वर्षी अजून मग 2 वर्षी त्या एका गायला राबवायला लागते.
बरोबर आहे.
मग ज्यावेळेस आपण पाडी पाळतो त्यावेळेस तुम्हाला सांगतो, पाडी चांगल्या पद्धतीने पाडी पाळल्यानंतर 10 ते 12 महिन्यात गाभ जाते.
बरोबर. हां.
12 महिन्यात गाभ गेल्यानंतर ती वेळेला होते नवव्या महिन्यात. 12 9 किती जवळजवळ 18 ते 20 महिन्यात गाय तयार होते.
म्हणजे 12 21 महिन्यापर्यंत
मग त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो आपण कसं आहे, गायी विकत घेऊन गायी तयार करण्यापेक्षा पाड्यांच्या गाया तयार करायच्या, मग त्यातूनच आपणाला त्याचा फायदा हो. अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला सांगतो पाड्यापासून गायी तयार केली त्या. मग नंतर बाजारातून 2-4 विकत आणल्या. मग अशा 5-6 झाल्या. 5-6 झाल्यानंतर ते वेल्यानंतर पाड्या झाल्या. पाड्यांच्या 8च्या 10 झाल्या, 10च्या परत 12, 12 नंतर 14. अशा पद्धतीने आता आमच्या गोट्यात 20 गायी आहेत त्या मोठ्या आणि बारक्या 12 ते 14 पाड्या आहेत त्या.
बर, आता तुम्ही सांगितलं की आपल्या गोट्यामध्ये 20 मोठ्या गाय आणि 14 पाड्या आहेत त्या. तर आता मला एक प्रामुख्याने विचारायचं आहे की जो नवीन उद्योजक आहे, नवीन ह्यात व्यवसाय करायचा आहे, अशा शेतकऱ्यांनी जर समजा पाडी घेतली सुरुवातीला तर ती पाडी मोठी होऊन ती व्यायला व्हायला 21 महिने समजा 2-1 वर्ष लागलं तर ती 2 वर्ष टिकेल का त्या धंद्यात? मग ह्या लोकांना दुसरा पर्यायी मार्ग म्हणून काय करावं असं वाटतंय?
हे नव मग ते परवडत नाही म्हणून पाड्या घेऊन सांभाळत नाहीत. मग ही त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे बाबा, एखादी पार्टी गाई घेऊन 20 ते 30 हजाराची पार्टी घ्यायची गाई, ती गाब घालवून त्या गाईला तुम्हाला सांगतो चांगल्या पद्धतीने सांभाळून तिचं वेत घ्यायचं.
बरोबर बरोबर हां, म्हणजे तिथं थोडं दूध पण चालू असते त्या दुधावर,
त्याची तिची पेंड पशुखाद्य चारा भागतो.
बरोबर.
आणि जर आपण गाय वेळ झाली जर घेतली त्याला पैसे किती द्यावे लागते? तर लाख रुपये, 1.25 लाख, 1.5 लाख रुपये.
बरोबर.
त्या गाईपासून पैसे फेटत नाही ना तेवढं. मग अशा पद्धतीने पार्टी जर गाई घेतली तर ती गाब घालून बऱ्यापैकी तिचं पैसे फेटतात.
बरोबर.
मग त्यामुळे तुम्हाला सांगतो कसं आहे, शेतकरी मित्रांनी पार्ट्या गाई किंवा पाड्या सांभाळून घेऊन त्याचं संगोपन केलंच पाहिजे ना.
म्हणजे ज्याची परिस्थिती पाडी सांभाळण्यासारखी नाही त्यांनी एक 20-25 हजाराची पार्टी काही घ्यायला काही हरकत नाही.
बरोबर आहे. आणि पाड्या घेऊन सांभाळून गाय तयार करायची त्या शेतकऱ्याकडे होत नाही ना. 20 महिन्यानंतर तो म्हणतो 20 महिने ह्या पाडीला सांभाळायचं, नंतर ह्याचं दूध चालू व्हायचं, त्यामुळे ती सांभाळू शकत नाही. त्यामुळे त्याची मनस्थिती नसते ना सांभाळायची.
बरोबर आहे.
मग त्या शेतकऱ्याला काय वाटतं माहिती आहे का, बाबा चालू दुधाचीच गाय पाहिजे.
हां हां हां
आणि दुधाची गाय घ्यायला सुद्धा काही नाही. ही कसं आहे, दुधाचा रेट कायमस्वरूपी नसतात, चढ उतार असतात.
बरोबर,
आणि ही शेतकरी तोट्यात येण्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस दुधाचा दर वाढतात त्यावेळेस गाय घ्यायला धजावतो.
हां बरोबर. आपण
दुधाला दर आलेत म्हणून गाय घेतो, त्यावेळेस गाय लाखाला 1.5 लाखाला घेतो. दर राहतात 2 महिना, 2 महिने तिचं पैसे फिटत नाहीत.
बरोबर.
दर रिवर्स आल्यानंतर तुम्हाला सांगतो तो शेतकरी काय करतो, चारा विकत असतो, पेंड विकत असते.
बरोबर.
त्यामुळे ती त्या तेवढ्या दुधावर त्याचं भागत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग ही व्यवसाय जर करायचा असेल तर चारा हा निम्मा घरचा पाहिजे, तर ही विकतचा चारा घरच्या चाऱ्यावर परवडतोय, अन्यथा हा धंदा तुम्हाला सांगतो.
ते तोट. बरोबर. हां. हम्म, हम्म, हम्म.
मग त्यामुळे ते काय करतात, ही गायी ज्या व्यवसायात परवडत नाही म्हणून नको म्हणतात.
हम्म. बरोबर. लॉसमध्ये जाणे परत हे असलं.
हां, म्हणजे असंच आहे, लॉसमध्ये जाणे. मग ही वेल झालेली गाई लाखाची आणायची, व्यवस्था त्याची केलेलं नसल्यामुळं ती गाय परत 20,000ला 30,000ला द्यायची.
हम्म. अनुभव नाही. बरोबर.
तोटा किती झाला, ते 70,000 रुपये.
हम्म, हम्म, हम्म.
मग ही 70,000 रुपये ते दुधाचं झालेलं नसते ना, दूध विकलेलं असतं त्याने 20 ते 30 हजाराचं, बाकीचं ते 40,000 लॉसमध्ये जातो तो.
नाही. बरोबर. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. आणि ते दुधाचा पैसा बी काय राहिलेला नसतो.
अशा पैसा शिल्लक राहिलेला नसतो.
हम्म, हम्म, हम्म.
पशुखाद्य तेच आता महाग आहे. पशुखाद्य म्हणलं का तुम्हाला सांगतो, गाय कमीत कमी 10 ते 12 लिटर पिळणाऱ्या ह्याच्यामधले पाहिजे, रेंजमधले, त्यावेळेस त्याला बाबा बाबा ही पशुखाद्य चारलं तर त्यातून फायदा राहतो, अन्यथा फायदा राहत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. परवडत. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे इकडून दूध काढायचं आणि तिकडं कंपनी भरत करायची, एवढाच विषय.
हा एवढाच विषय आहे. मग ही कसं होतं, ह्या आपण शेतकऱ्यांना सुद्धा नियोजनबद्ध केलं पाहिजे ना, बाबा आपला चारा जातो किती, पेंड जाते किती, आपलं दूध किती जातंय, बरं ह्या दुधापासून आपणाला शिल्लक किती आहे, ही शेतकऱ्याचं नियोजन पाहिजे ना.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हां, हां, हां. हम्म. अभ्यास पाहिजे आता.
हां, आपण नुसता चारा टाकायचं, दूध काढायचं, दूध घालायचं डेअरीला, पण त्यापासून शिल्लक किती आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जर आपण एक चौघं राबणार असेल, कमीत कमी त्या माणसाच्या हजेरी निघायला पाहिजे ना.
हम्म. बरोबर आहे.
आपण जर नुसतं तुम्हाला सांगतो रेट आहे त्या सीझनमध्ये आपण काय करणार आहे, रेट आहे तर त्यावेळेस शिल्लक राहते बऱ्यापैकी.
हम्म, हम्म, हम्म.
आता पाठीमागल्या 7 ते 8 महिन्यात दुधाचा रेट 25 ते 26 रुपये, पशुखाद्याचा दर 1750 रुपये 50 किलो बॅग.
हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मग हे जर तुम्हाला सांगतो दुधाचं आणि खाद्याचं जर लेवल काढली, खाद्य पशुखाद्य ही शेतकऱ्याच्या अंगावर चढले, त्यामुळं हा व्यवसाय कसा आहे कंटिन्यू ठेवला पाहिजे सातत्यानं, रेट असो किंवा नसो.
हम्म. बरोबर आहे. हम्म, सातत्य मग. हम्म. हम्म.
आपण काय करतो, रेट वाढल्यानंतरच गाया घ्यायला धसतो, पण ते तसं शेतकऱ्यांनी करू नये.
हम्म, हम्म, हम्म. ते चुकीचं.
हां, कंटिन्यू तुम्हाला सांगतो दर असो किंवा नसो कायमस्वरूपी त्या रेंजमध्ये राहिलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आता बऱ्याच शेतकरी असं म्हणणं येतं की गाय वेल्यावर मकाचा भरडा द्या, मकाचा भरडा जास्त खाल्ल्यानंतर दूध जास्त देते किंवा एक 2-3 महिन्याचा तिचा पिरियड असतो की त्यात तिच्याकडनं जेवढं मॅक्झिमम दूध काढता येते तेवढं काढलं पाहिजे. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय बाबा, एका गायीची कॅपॅसिटी काय असावी आणि कितीपर्यंत आपल्या भागात गाई सांभाळायला पाहिजे?
आपल्या भागात गाय तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त 12 लिटर, 15-16 लिटर जर काढलं ती गाय आजारी पडते.
बरोबर.
पशुखाद्य जास्त चारलं, भरडा जास्त चारला, गाय शेण पातळ टाकते.
नांगरते, हां.
गाईचं शेण ही घट आलं पाहिजे.
बरोबर.
गाय शेण घट आलं, तिची रवंत प्रक्रिया व्यवस्थित झाली तरच पचनक्रिया तिची व्यवस्थित आहे.
हम्म, हम्म, हम्म.
शेण पातळ आलं का गाईची पचनक्रिया बिघडते.
बरोबर.
आणि शेण घट असेल तरच तिची पचनक्रिया व्यवस्थित होते. आणि शेण पातळ पडलं उलटी गाई दुधाला कमी येते, लिटर 2 लिटर.
हां हां हां.
आणि तिचा रवंत व्यवस्थित झाला, तुम्ही चारा पेंड कमी ठेवा तिला, पण तिचं शेण ही घटच पडलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. बर.
तर ती गायला खाल्लेलं पचणार आणि दूध कमी, लिटर 2 लिटर दूध कमी देऊ द्या चालतंय. 12 लिटर पिळते ना गाय, 10 लिटर निघू द्या, पण गाय व्यवस्थित आजारी पडत नाही.
हा. हम्म,
आणि भरडा हा शेतकऱ्यांनी जास्त चारू नये.
हम्म, हम्म, हम्म.
आपण मुरघास असं केलेलं असतंय, मुरघासमध्ये काय असतंय, मकाच असते.
मका असते, बरोबर.
आपण मुरघास टाकून परत वरनं अजून भरडा टाकतोय, मग ती भरड्या आणि मका ह्याचं प्रमाण जास्त होतंय, त्यामुळे ती गायला पचत नाही.
बरोबर. जास्त. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
मग ती गाय काय करते, शेण पातळ टाकते.
बरोबर.
शेण पातळ टाकलं का तिची पचनक्रिया बिघडते.
हम्म.
पचनक्रिया बिघडली का दूध कमी आलं,
बरोबर.
गाय आजारी पडते.
हम्म.
आजारी पडली का शेतकऱ्याचा तोटा आहे.
बरोबर आहे. मग ह्याच्यातूनच हा धंदा तोट्यात जातोय आणि माणूस त्या ठिकाणी वैतागून जातो.
हां, बरोबर आहे. मग ती म्हणतोय ना हे बाबा गाय आजारी पडली, नंतर तुम्हाला सांगतो त्या दवाखान्याला तिचा आजार बरा होस तर 500-1000 रुपये जातात.
हम्म.
मग ती आलेलं 2 दिवसात दुधाचे पैसे त्याला जातात.
बरोबर आहे. बरं, आता अजून एक मुद्दा आहे की आपल्या गोट्यामध्ये जी गायी आहेत त्या मॅक्झिमम किती लिटरपर्यंत आहेत?
ह्या जास्तीत जास्त आपण 12 लिटर पिळतो.
हम्म, हम्म,
आपल्या ती गाय होती 15 ते 17 लिटर पिळणारी, ती गाय मेली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
वेल्यानंतर तिची आता पाडी आहे आपल्यात.
बरं बरं. हां.
काय वेली 10-12 दिवस म्हणजे असं थोडं थोडं खातो, ताप आल्यानंतर गाय आजारी पडली, ती दुरुस्त झाली नाही, मग ही दगावली गाय.
हम्म, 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 हम्म,
आपण 10 ते 12 ह्या रेंजमध्ये गाय पिळतोय.
बरं बरं बरं.
पिळतात 12 पासून 13-14 लिटर पिळते, ती 4 दिवस पिळते, परत 5व्या दिवशी आजारी पडते गाय.
हम्म. बरोबर आहे.
मग आजारी पडल्यानंतर परत आठवडा लेवलला येत नाही,
हम्म, मग त्यात ती लॉसमध्ये जाते पण.
मग तिचा ती एक मास्टर 10 दिवस जाते आजार पण नीट होण्यात, मग तोटा शेतकऱ्याचा येतो.
हम्म, हम्म, बरोबर. बरं, आता अजून एक मुद्दा आहे की एखादी गाय आहे समजा आणि ती गाय वेली तर त्या वेल्यापासून ती गाय आटेपर्यंत तिचा म्हणजे आहार कसा ठेवला पाहिजे आणि 3 महिने किती चारलं पाहिजे, म्हणजे तिची पेंड असेल, तिला वैरण असेल, ह्याच्याबद्दल एक सामान्य शेतकऱ्याला असा प्रश्न पडतोय की गाय माझी वेली आता तिला जरा जास्त वैरण टाकूया म्हणजे जास्त दूध देईल, अशी संकल्पना आहे काय लोकांची?
नाही नाही, ही शेतकरी मित्रांची चुकीची भावना आहे. गाय वेल्यानंतर 3 महिने चांगली पिळणार. 3 महिने त्या गायीला सकस आहार मिळालाच पाहिजे.
बरोबर.
चारा चांगला. वेल्यानंतर 3 महिने दूध चांगली पिळते म्हणून आपण चांगल्या पद्धतीने तिला चारा घालतो.
बरोबर.
दुधाला कमी आल्यानंतर आपण काय करतो, दुधाला कमी आलं म्हणतो चारा कमी, पेंड कमी.
बंद,
मग ही कमी दिल्यानंतर दूध कमीच निघणार.
बरोबर आहे.
चारा तुम्ही पशुखाद्य कमी दिलं आणि चारा भरपूर टाकला म्हणजे दूध निघतंय अशातला प्रश्न नाही. पशुखाद्य चांगलं मिळालं खायला दूध जास्त निघणार आहे. चारा जास्त घातला फक्त शेणच नाही पडणार आहे.
हां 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 हां.
पशुखाद्यावर दूध निघतं तसं चाऱ्यावर नुसतं दूध निघत नाही.
बरं बरं. हां.
त्यामुळे ती तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांना कसं आहे, 3 महिन्यात गाई गाभण घालवली पाहिजे तर हां, मग ती एका दिवस पलटी मारते, हे करते आणि आपण 5-6 महिन्यानं गाभ घालूनंतर गाई दुधाला कमी येते आणि 6व्या 7व्या महिन्यात जर गाई गाभ घालवली त्या गाईला 5 महिने होस तर गाई आपोआपच आटते.
गेली पाहिजे. हां. हां हां हां.
का तर गाईचा कालावधी असतो 1 वर्ष पिळायचा, 12 महिना. मग 3 महिना वेल्यानंतर आणि परत आपण आठवते किती 7व्या महिन्यात, 8वा महिना चालू झाला का मग इथे 7 महिना.
बरोबर,
त्यामुळं गाय तुम्हाला सांगतो 4थ्या ते 5व्या महिन्यात गाभ धरली पाहिजे. आणि 6वा 7वा महिन्यात गेली का गाभ गेल्यानंतर दुधाला कमी येतात लगेच. मग ती परत कुठं तर लिटर दे, 2 लिटर अशा पद्धतीने तिचं हे होतं.
बरोबर.
आणि गाभण काळात जनावरांची व्यवस्था ही केली तरच परत वेल्यानंतर गाय पिळणार आहे.
बरोबर.
मग आम्ही गाभण जनावराला ट्रान्झिपीड म्हणून पेंड आहे, ती 2 महिने ट्रान्झिपीड पेंड चारतो.
बरोबर.
बाकी इतर चोरा भरडा अजिबात सारखी ठेवायची नाही त्या गायला.
किती रुपयाला ती पेंड?
ती 24 रुपयाला पोत आहे, 50 किलो बॅग.
बरं.
फक्त ट्रान्झिपीड पेंड ही गाभण जनावरांसाठी.
हां हां हां.
आणि ती गोळी हायशी एका गाईला गोळीच पेंड वाटायची 1 शेर एका टायमाला, इतर दुसरी कुठलीच पेंड चारायची नाही.
हां.
आता आपल्या गोट्यावर आली ती साहेब ट्रान्झिपीडची, त्यांनी सांगितलं तुम्ही गाई ट्रान्झिपीड चारताय ती पेंड त्या गाईच्या शेजारी दुसरी बी गाय बांधा म्हणला.
बरं.
आणि तुम्ही तुमची पेंड चोरासारखी भरडा चारा म्हणला.
हां हां हां.
आणि त्या दोन्ही गायशात कोणती गाय चांगली आणि शाबीत राहते ते आम्हाला सांगा म्हणला.
बरोबर.
मग आम्ही आता ट्रान्झिपीड आणतो तेव्हापासून तुम्हाला सांगतो त्या गायींना दुसरा पशुआहार कुठलाच देत नाही.
हां हां हां.
फक्त 2 महिने ट्रान्झिपीड आणि गाय ट्रान्झिपीड खाल्ल्यानंतर वेताना गाईला त्रास होत नाही, त्याची झार पडणार व्यवस्थित. त्यामुळे ती तुम्हाला सांगतो ट्रान्झिपीड ही पेंड त्या गाभण जनावरांसाठी आणि वासराची वाढ व्यवस्थित आणि ती गर्भधारणा व्यवस्थित करते.
बरं, आता सर मला एक प्रामुख्यानं सांगा की तुमच्या ह्या जी काय बंदिस्त गोठा 20-25 गायी, ह्या गायीमध्ये तुमच्या पत्नीची तुम्हाला कशी मदत होते?
मदत म्हणजे आम्ही असतं सकाळी उठल्यानंतर दोघांनी सकाळी उठलं का शेण काढणे, नंतर तुम्हाला सांगतो चारा टाकायचा, पेंट त्याने वत्ती दोघ जण, भाव आणि वहिनी.
बरं. हा.
आणि चारा टाकला की दूध काढायला चालू, दूध काढणे,
दूध मशीन काढताय,
दूध मशीन 2 बकेट आहे ती मशीन काढणे, दूध झालं, दूध होस तोपर्यंत तो चारा खायचा होतोय. चारा आणि पेंट शेडमध्येच खाऊन रिकामे होतात.
बरोबर.
तिथून सोडली का पाणी दावणे आणि बाहेर सावलेलं झाड खाली बांधणे. आमचं काम 8 ते 8:30ला पूर्ण होतं. तिथून परत बाकीचं निवांत. आणि नंतर तुम्हाला सांगतो त्याच्यावर आम्ही 5:30 5ला जनावराकडं. दिवसभर आमचा एकही माणूस जनावरापाशी दिसणार नाही.
नाही.
शेण वाढायला सुद्धा आम्ही येत नसतोय.
हां हां हां.
काय दिवसभर गाया तुम्हाला सांगतो त्यांचं त्यांचं काम आहे ती करतात, उठायचं, बसणे, रवंत करणे. तुम्ही वैरण मळ्यातनं घेऊन आला तरी सुद्धा गाय उठत नाही, आणि गाई एक सुद्धा गाई वरडणार नाही.
उठत नाही. म्हणजे तिला पोटभर आहार मिळालेला असतो.
पोटभर आहार आणि इतर आम्ही बारक्या वासराशाला सुद्धा असं मळ्यातनं आणलं आणि मुठभर टाकायचं असं अजिबात नाही, कामच करत नाही.
अजिबात नाही, नियोजन सोडून तुम्ही काय
काय काय काय नाही. त्यांना चारे टायमिंगला चाराच. हा वेळ झाला 5 5:30ला 6 वाजलं मग त्यांचा टायमिंग झालं असतं त्यावेळेस ती गाई वरडा चालू करणार. नाही दिवसभर अजिबात त्यांना पाणी नसते. आणि जनावराला सवय लागली 2 टाइम सकाळ संध्याकाळ पाणी ही फुल पितात.
संध्याकाळ
तुमचं पडतं पाऊस असू द्या, पडत्या पावसात सुद्धा शेडमधनं सोडलं का हौदाला जाऊन पाणी पितात.
पेणार. बरं बरं बरं. तुमच्या डोक्यात काय असं आहे का बाबा मुक्त गोठा करायचा असं काय आहे का डोक्यात?
मुक्त गोठा करायचा ही घरातली म्हणतीच बरेच दिवस मुक्त गोठा, पण मुक्त गोठ्यात कसा व्यवस्था आणि ही स्वच्छता पाहिजे.
स्वच्छता
मुक्त गोठ्यात पावसाळ्यात तुम्हाला सांगतो घाण, आपण शेण एकदा मुक्त गोठा केल्यानंतर शेण काढतो का हा?
सवय संपते आपली, मोडते.
सवय मोडते. माणूस काय करत कुठे शेण काढायला जाता, राहू द्या मुक्त गोठ्यात असं. आणि जोपर्यंत तुम्हाला सांगतो पाऊस नाही तोपर्यंत माणसाला बरं वाटतंय.
बरोबर.
आणि पाऊस बारीक झिमझिम झालं त्या शेडमध्ये तुम्हाला सांगतो पूर्ण असं किचकिच, आणि त्या जनावरांच्या पूर्ण अशा नक्या शेणात बुडतात.
ते किचकिच होऊन जाते. पण अजून एक आहे सर की आपला कष्ट कमी होतं की हो, म्हणजे शेण उचलायचं
कष्ट कमी होते, करणार आम्ही मुक्त गोटा, पण आम्ही मुक्त गोटा केल्यानंतर आम्ही शेण ही रोज असं गोळा करून भरून असं साईडला टाकणार.
म्हणजे गाई पण फिरते तेवढं त्याचा फायदा होतो, दुधाला वाढतं.
तेवढ्या ह्याच्यात. हा.
ठीक आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपला परिचय?
उज्ज्वला संजय गरंडे.
बर. तर ताई तुम्ही तुमचं लग्न कधी झालं?
2008 साली.
2008 साली. तर तुमच्या माहेरी गाई होत्या का?
नव्हत्या.
बर बरं. आता मला एक विचारायला आवडेल की माहेरी गाई नसताना देखील तुम्ही इथं येऊन त्या ठिकाणी एवढं शेण काढताय, दूध त्या ठिकाणी काढताय, गायींना चारा देताय, गाईचं संगोपन करताय, ही आवड तुमच्या म्हणजे कशी निर्माण झाली?
ही आवड अगोदर करत होती ही दोघ जण, पुन्हा मग ही अशी बाहेर मळ्यात नाही हे चालल्यावर आम्ही दोघी जण करायला लागलो.
हा, म्हणजे तुम्ही जावा जावा मिळून करताय का?
हम्म.
बर, मग आता तुमच्या जावा जावाचा कसा मेळ असतो, म्हणजे नियोजन कसं असतंय बाबा, गोट्याचं नियोजन कसं असतं?
ती संध्याकाळी करते, मी सकाळ करते.
हा बरं, मग आता सकाळी तुम्ही करताय म्हणल्यावर सकाळच्या प्रहारामधलं कसं नियोजन असतं की उठल्यापासून ते तुमचं जी काय ड्युटी आहे बाबा, समजा 8 वाजेपर्यंत तुम्ही करत असाल तर त्या टायमामध्ये तुम्ही काय काय करताय नेमकं?
उठलं का आमच्या सासऱ्यांची पण मदत असते आमच्या बरोबर. ती शेण वडतात, आम्ही दोघ जण शेण भरून टाकतोय, पुन्हा वैरण टाकायची, पुन्हा दूध काढायचं, दूध काढून झाले की बाहेर बांधायची गुरं पाण्यापासून.
हा, म्हणजे पाणी पाजून गुरु बाहेर बांधाय. बरं, मग तुम्हाला असा कधी त्रास जाणवलाय का बाबा ही शेण काढायला त्रास होतोय? मग आता सर तर म्हणतात की मुक्त गोठा करणं जरा ह्यांना थोडं पटत नाही त्या गोष्टी, पण ही शेण काढायला त्रास होतोय असं कधी जाणव?
स्वच्छता राहते ना शेण काढल्यामुळे, त्यामुळे काय वाटत नाही स्वच्छता असल्यामुळे.
बरं, म्हणजे जरी मुक्त गोठा नाही केला तरी तुमची तयारी आहे की 25-30 गायांचं शेण उचलायची रोजच्या रोज?
काय वाटत नाही, एवढं सवय लागली त्यामुळं.
हां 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 म्हणजे शेवटी कष्टाशिवाय पर्याय नाही हो, बरोबर आहे का? बरं, आपल्याला मुलं किती आहेत?
दोन आहेत.
बरं, कितवीला आहेत शाळेला?
मोठा आहे ती 10वीला आहे आणि छोटा आहे ती 8वीला आहे.
बरं, मग त्यांची काय मदत होती का तुम्हाला?
होय, होते की. ती पण उठून वैरण ती टाकू लागते, नंतर शाळेत टायमिंग होते त्यांच्या, आम्ही दूध काढतोय, ती शाळेला जातात.
होय. तर ताई, आता मला सांगा की यांनी तर सांगितलं की एवढं आता सकाळी उठल्यापासून गायींना कसं हे त्या ठिकाणी स्ट्रीट करतात, तर तुमचं काय म्हणणं येतं की बाबा गायींना कसं सांभाळलं पाहिजे आणि ह्या गायींबद्दल तुमचं प्रेम कसं वाढलं?
म्हणजे परत सुरुवातीला 2 गायी होत्या, नंतर वाढत गेल्यावर आम्हाला पण त्यात आवड निर्माण झाली. मग त्यामुळे काय आम्ही एवढं मागं सरत नाही. सांभाळायला. कष्ट केलेलं चांगलं असतंय आणि काय नोकरीत काय आहे एवढं म्हणते ती, कष्ट करून खाल्लेलं चांगलं असतंय.
म्हणजे कष्टाचा अंग असेल तर भूक पण लागते आणि काम पण त्या ठिकाणी. हा, तर बऱ्याच महिलांचं असं म्हणणं येतं की आता तुम्ही सांगितले तुम्हाला 2 मुलं आहेत, एक 10वीला आहे, एक 8वीला आहे. तर बऱ्याच महिलांचं असं म्हणणं येतं की त्यांच्या मुलीसाठी जे आहे तो शेतकरी नवरा नकोय, त्यांना नोकरदारच पाहिजे. तर अशा महिलांबद्दल तुम्हाला काय सांगावं वाटतं?
नोकरीपेक्षा पण शेतकरी पण कटात राहू शकतोय ना.
हां हां हां
शेतकऱ्याबरोबर पण जाता येत, बाहेर फिरायला चाललं तर जाता येतं की तसं नोकरीवाल्यावर बरोबर.
पण लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की बाबा ह्यांच्याकडे गाय येत्या आणि हे शेण काढते आणि ही म्हणजे थोडं दृष्टिकोन वेगळा आहे बघण्याचा, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांना तुम्ही काय भाषेत सांगू शकता की आम्ही देखील तुमच्यापेक्षा जास्त कमवू शकतोय आणि कटात राहू शकता, आता तुम्ही म्हणला त्या पद्धतीने, तर कसं त्यांना उत्तर द्याल तुम्ही?
नाही वाटत कधी, एकत्र कुटुंब चांगलं वाटतंय. एक जण बाहेर गेलं तर एक जण घरी थांबतंय, तसं एकत्र वेगळं कुटुंब असल्यावर कसं असतंय, पुढे गेलं तर मागं कोण नसतंय.
बरोबर आहे.
त्यामुळे एकत्र कुटुंब असलं तर पुढे गेलं तर मागं बघते सगळी.
नाव ठेवायला जास्त असते ती अशी, पण करायचं आपण तसं.
म्हणजे तुम्ही एकत्र कुटुंब आहे का सगळं?
एकत्र कुटुंब आहे.
बरं, म्हणजे अजून तुम्ही तुमची लेकरं आता दहावीला गेली तरी बी काय म्हणजे असं वेगळं हे असं डोक्यात कधी आलेलं बरं, त्या शेतकरी मित्रांनो, या त्या ठिकाणी ताईने एवढ्या भारी सांगितलं की एकत्र कुटुंबाचे फायदे कसे असतात.
नाही.
तर बऱ्याच ठिकाणी असा विषय आहे की लग्न झाले का पोरं त्या ठिकाणी वेगळं राहतात. तर असं न करता एकत्र राहून देखील आपण चांगला प्रपंच आणि सुखी समाधानी राहू शकतो, असं यांनी त्या ठिकाणी सांगितले. तर बरेच लोक लग्न झाल्यावर वायली राहतात, मग ह्यांच्याबद्दल ह्यांच्यासाठी तुम्ही एक काय सांगचाल?
वेगळं राहणं म्हणजे चुकीचं आहे ना. वेगळं राहिलं तर अडचण निर्माण येते. पुन्हा घरी कोण नसते करायला, पुढे गेलं तर तिला पण जाऊन माहेर राहता येत नसतंय वेगळं राहिल्यावर. सगळं मागचं बघावं लागतंय.
म्हणजे त्यांच्या समजा आता काय लोक म्हणतात की बाबा मुलीला आई शिकवते की बाबा तुम्ही ही करू नको, ती करू नको, एकत्र राहूच नको, तुझ्या तुझा नवरा सांभाळ, सासू सासऱ्याला बघू नको, हे असं कोण कोणाला सांगत नाही. परंतु अशा बऱ्याच महिलांचा असं त्या ठिकाणी डोक्यात विचार झाले की एकत्र राहायचंच नाही. मग अशा महिलांनी एकत्र राहण्यासाठी तुम्ही काय सांगता?
एकत्र राहावा, एकत्र राहिलेलंच चांगलं असतंय. वेगळं राहण्यात काय अर्थ नसतोय.
तसंही बघायला गेलं तर माणसाचं जीवनच किती आहे.
माणसाच्या जन्मात काय नाहीच, जाताना सगळं टाकून जायचंय, मग त्यामुळे काय वेगळं राहण्याची काही गरजच नाही.
बरं, तर मित्रांनो, एक आदर्श त्या ठिकाणी पती पत्नी त्या ठिकाणी म्हणायला हरकत नाही. अगदी उत्कृष्टरित्या यांनी आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं, गायीबद्दल असेल किंवा अक्षरशः गरिबीतनं कसं वर येऊन एक शेतकऱ्याला कसं सांभाळून घेतलं जातं, या ताईनं आपल्याला सांगितलं की प्रत्येक महिलेनेही आपल्याला आपला परिवार, आपले सासू सासरे, आपले आई वडील, आपल्या पती, आपले लेकरं, आपला दीर भावजे, सगळा एकत्रित कुटुंब कसा चालवायचा हे उत्तम उदाहरण म्हणजे गरंडे परिवार आहे. तर आपण यांनी आपल्याला वेळात वेळ देऊन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मुलाखत दिली, त्यांचा आपण आभार मानू आणि हा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. धन्यवाद.
धन्यवाद.